नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. कालच आपण एक बातमी टाकली होती, नंडोरा आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असल्याची बातमी आपण प्रसिद्ध केली होती. तर या संदर्भात पुनश्च एकदा अ, त्यांची प्रकृती कशी आहे हे जाणून घेण्यासाठी अ, मी एकदा येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये आलो आहे. बघूया आज जाऊन काय परिस्थिती आहे. सर्व विद्यार्थ्यांची तब्येत सध्या तरी स्थिर असल्याचं समजतंय. काही नवीनही विद्यार्थी इथे ॲडमिट झालेले आहेत, आपण बघू शकतो. तू कालपासून ॲडमिट आहेस ना? कसं वाटतंय आता? नाव काय तुझं?
मनीषा. मनीषा.
मनीषा. ही काल होती का? नाही होती.
हो.
काय होतंय आता? काही त्रास होतोय? पोटात दुखतंय अजून पण. रात्री काही खाल्लं होतं? नाही. बरं. हम्म, दीपिका, कसं वाटतंय तुला आता? बरं वाटतंय? पोटात दुखायचं थांबलं? बरं. अ, काही विद्यार्थिनी ज्या आहेत अ, त्यांना बरं वाटतंय, पण काही विद्यार्थिनी अजूनही अ, सलाईनवर आहेत, आपण बघू शकतो. काही विद्यार्थ्यांचे पालक इथे आलेले आहेत. अ, तुम्हाला काल माहिती पडलं तुमची मुलं इकडे आहेत, काय वाटलं तुम्हाला?
हां. आणि काय वाटते, काय काय वाटते, कसं झालं काय असं वाटलं सर.
बरं, शाळेतून काही फोन आला होता का?
नाही, शाळेतून नाही असं पण म्हणजे शाळेतून नाही असंच केलेला फोन मुलींनी.
तुम्हाला कसं कळलं? बरं,
हो,
मग सरांनी काय सांगितलं तुम्हाला घाबरण्याचं काही कारण आहे वगैरे असं काही?
नाही, आम्हाला काहीच नाही. नाही, काहीच नाही सांगितलं आम्हाला.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही वारव्याचे, हे दोघं जण आम्ही वारव्याचे.
वाळवा, महागाव.
वारवा महागाव. हां.
बरं, बघू शकतो आपण सध्या तरी प्रकृती स्थिर आहे काही विद्यार्थ्यांची, काळजीचं काही कारण नाही आहे. काय त्रास होत होता तुला?
पोट दुखत होतं आणि उलट्या होत होत्या आणि चक्कर.
चक्कर येत होती. कधी जाणवलं असं, म्हणजे काही खाल्ल्यानंतर झालं का? बरं, तुला काय त्रास?
पोटात दुखते.
पोटात दुखतं. हो, बघू शकतो आपण काही विद्यार्थी अजूनही थोडे ग्रसित आहेत. अ, कोणाचं पोट दुखतंय, कोणाला उलट्या होत आहेत.
आणखी काही विद्यार्थी इथे ॲडमिट करण्यात आलेले आहेत, बघू शकतो. तुला काय त्रास होतो बाळा? आता काही त्रास नाही होत आहे? काय उलटी वगैरे झाली होती? पोटात दुखतंय? बरं. कधी रात्री ॲडमिट केलं तुला? तुम्ही कोण पालक आहात तिचे?
नाही, मी त्यांच्या वडिलांचा काका आहे.
बरं, म्हणजे पालक म्हणूनच आलात. तुम्हाला माहिती कधी पडलं?
हां, पालक म्हणून. आता माहिती पडलं मला.
बरं, कोणी सांगितलं होतं?
ह्यांच्या वडिलांनी सांगितले, फोन करून सांगितलं मला, मी इथं पालघरमध्येच राहतो म्हणून लगेच आलो मी.
हां, बरं. या संदर्भात आपण डॉक्टरांशी सुद्धा चर्चा करणार आहोत. काय नक्की काय नक्की स्थिती आहे, आणखी किती विद्यार्थी ग्रसित आहेत, कोणाची तब्येत खालावली आहे, काय उपाययोजना आणि काय औषध देण्यात येत आहेत बघूया आपण. दुसऱ्याही विभागामध्ये ज्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे त्या विभागामध्ये विद्यार्थ्यांची तब्येत आता सध्या कशी आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. कालच्या संख्येपेक्षा आज विद्यार्थी संख्या कमी दिसते, म्हणजे ह्यातून काही विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे असं समजतंय. बघू शकतो आपण. नाव काय बाळा तुझं?
आदित्य.
काय त्रास होतोय तुला? काय होतंय? फक्त पोटात दुखतंय, दुसरं काही?
उलट्या काय तसं वाटतं.
उलटी होईल असं वाटतं? बरं, मळमळतंय म्हणजे. बरं, तुम्हाला काय त्रास? काहीच नाही. आता बरं वाटतंय? काल ॲडमिट झाला आहे का? कधी कधी आला इकडे? काल. बरं. काही विद्यार्थी झोपून आहेत, कोणाला पोटात दुखतंय, कोणाला मळमळ होतंय, म्हणून आजचा दिवस या विद्यार्थ्यांना आणखी एक दिवस इथे अंडर ऑब्झर्वेशन ठेवण्यात येणार आहे, अधीक्षक साहेब यांनी सांगितलेलं आहे. काय त्रास होतो बाळा तुला?
पोटात दुखतं.
पोटात दुखतं. आणखी काय होतंय?
काय
आता काय नाही वाटत आहे. जेवला होता? बरं. जेवल्यानंतर काही त्रास झाला?
नाही.
उलटी वगैरे नाही? डॉक्टर साहेब येऊन बघतात इकडे? बरं. नर्सेस येतात? बरं. कुठून आलात ताई तुम्ही?
हं?
कुठून आलात?
सारण्यावरून.
सरना. मुलगा आहे तुमचा?
मुलगा आहे.
बरं. तुम्हाला कधी कळलं इकडे असं झालं आहे म्हणून?
आम्हाला काल संध्याकाळी
कोणी सांगितलं होतं?
मुलींनी एका फोन केला होता ना.
बरं. सारणीवरून आलात तुम्ही.
हं.
बरं, ठीक. बघू शकतो आपण काही पालकसुद्धा इथे हजर झालेले आहेत विद्यार्थ्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी.
काही विद्यार्थ्यांना औषधं देण्यात आलेली आहेत, काही विद्यार्थी स्टेबल आहेत. बघूया, दाखवा जरा बाळा. हां, बघू शकतो आपण, त्यांना फक्त औषधं दिलेले आहे. कोणाला वॉमिटिंग, डोकेदुखी असा जो त्रास होतोय त्यासाठी औषधं देण्यात येत आहेत.
ते कालचीच पोरं आहेत. म्हणजे बरं झालंय.
या संदर्भात आणखी वृत्त आपण प्रसिद्ध करणार आहोत. संध्याकाळी परत एकदा विद्यार्थ्यांची विचारपूस करण्यासाठी मी येणार आहे. तोपर्यंत बघत राहा MASHAL news network.